नमस्कार मंडळी, स्वागत करतोय तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. वाजले सकाळचे 6:30. आज आम्ही चाललो आहे कोकणात मांडवी एक्सप्रेसने. तर मांडवी एक्सप्रेसमध्ये लोकांनी ते भटुपाचा आलाय ना व्हिडिओ, त्या मांडवी एक्सप्रेसला फूड क्वीन बोलतात. तर काय फूड असतं वगैरे एक्सप्लोअर करू. आता कॅब बुक केली आहे मी सकाळची. आणि भक्ती इकडे बघा, आई आणि भक्ती देवाचं दर्शन घेत आहेत. आमच्या सोसायटीचा गणपती 5 दिवसाचा असतो. तो तुम्हाला घेऊन जातो कोकणात. इकडे सकाळी कपड्यांचा मार्केट लागलंय.
साड्या पण
केवढं मार्केट आहे बघा. याला गोदी बोलतात, गोदी.
ती
पण किती लोक आहेत ते मला माहित नाही. कपडे आणले कुठून त्यांनी.
फर्स्ट टाइम बघते मी. आम्ही सकाळी कधी येणंच होत नाही इथे तर.
बघा, पूर्ण लाईन कपड्यांची आहे. मला माहित नाही कपडे ह्या माणसाने किती घेतले बघा. काय माहिती हा प्रकार काय आहे. सकाळी 6:45 वाजले आहेत आणि गर्दी बघा किती आहे.
14 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर अपेक्षित आहे.
6:51ला आलो आहे. 7:51ची ट्रेन होती, पण आता लेट झाली आहे ट्रेन. 8:15ची ट्रेन आहे. आता बसून आहे, अजून अर्धा तास थांबून राहायचंय.
1 hour later.
ही बघा आली आहे आमची ट्रेन. दरवर्षी असा भक्तीचा असतो, पोच असते भक्ती तुझी, मागच्या वेळी पण होती. आली आहे आमची मांडवी एक्सप्रेस. आमचा आहे M2. गर्दी नाही आहे, चढायला मिळेल आम्हाला आरामात. चला आधी चढतो, मग बोलतो तुमच्याशी. जनरल पण पॅक आहे. हे रेल्वेमध्ये लाईव्ह काउंटर असतं आणि ते AC असतं. वातानुकूलित रसोई यान. तर आतमध्ये जेवण बनवत आहेत मस्तपैकी सगळे. पहिल्यांदाच बघतोय मी पण. स्वच्छ पण दिसतंय. कांदा बिंदा कापून ठेवलाय.
50 स्टार्ट आहे.
आहुजा कॅटर आहे.
शिरा, उपमा, sandwich.
A few moments later.
आता जेवण आलं आहे. कढई पनीर घेतलंय आम्ही. 2 चपात्या उघडून दाखवा. चपात्यांचं काय मला माहित पण नाही.
भाजी आहे,
भाजी 4 लोकांसाठी दिली त्यांनी.
तर्री आली बघा.
मिसळ दिली वाटतं चुकून.
तेवढीच आहे त्याची, सगळ्यांचे तेवढेच डब्बे त्यांनी भरले.
तेवढीच आहे. चपात्यांना तेल किंवा तूप लावायचं विसरले. टिश्यू पेपर दिलेत
तुम्हाला.
आणि राईस बघू कोणता आहे.
चांगलं.
कसा खायला?
अरे म्हणजे बासमती तुला तुला पाहिजे तसं असतं.
बासमती आहे? अच्छा.
ह्याच्यात एकाने घ्या.
A few inches later.
कढई पनीर झाल्यानंतर आता मांडवी एक्सप्रेसचे वडापाव आईसाठी.
खाना वेज नॉन वेज खाना।
3:30 वाजले आहेत. माहित नाही तुम्हाला माझा आवाज येत असेल की नाही. आणि सगळे एसीच आहे बघा. हे बाथरूम आहेत, बाथरूम बऱ्यापैकी स्वच्छ आहेत. आमचा डबा M2 आहे. 3 तास झोपलो, आता कंटाळा आलाय. बस आता वेट करतोय, 1 तास गाडी लेट आहे नेहमीप्रमाणे गणपती.
हेलो, नाश्ता मिलेगा, वड़ा पाव, वड़ा पाव.
ही जी मस्त ट्रेन दिसते आहे ती वंदे भारत. पाऊस आता राजापूर हे स्टेशन आलं आहे 6:21 वाजता. आम्ही चक्क 1 तास 49 मिनिटं लेट चाललो आहोत. अख्खा दिवस आराम झालाय आमचा. हे बघा, बेस्ट आराम करते,
खातोय आणि झोपतोय.
वसूल. कणकवली स्टेशन आलं आहे. रात्रीचे 7:30 वाजले. आमचं नेक्स्ट स्टेशन आहे सिंधुदुर्ग. पाऊस थांबलाय, देवाची कृपा आहे. सिंधुदुर्गला उतरेपर्यंत पाऊस नसू दे. आमचा कंपार्टमेंट होता. आई थकली आहेस?
हो.
किती वेळ?
13 तास झाले.
हा,
13, 12, 13, 12 तास.
मग तुला
ट्रेनमध्ये बसून 12 घरून निघून तर झाले, त्याच्याहून जास्त.
विमानाने आली पाहिजे होतीस.
विमानाने आले तरी पण तेवढंच लागलं असतं.
कसं?
कारण तिकडे 2 तास, तिकडे 2 तास, तिकडे यायला 2 तास, 8 तास लागले तर 10 तास.
13 तास, 8 तास.
हा मग.
8 तास कसे लागले असते?
मग.
2 तास एअरपोर्टच्या आधी, 45 मिनिटाची फ्लाईट आणि 2 तास रिटर्न,
हा आणि ते. हा. आणि 2 तास आणि ते तिथे तपासायला 2 तास.
5 तास. काय नाही तपासायचं असतं.
तरी पण ठेवतात.
6 तासात आलो असतो.
मग का नाही काढलं मध्ये तिकीट?
हा, पैसे नाहीत ना एवढे.
का नाही काढलं? मग असंच यायला पाहिजे.
आता आम्ही उतरणार आहोत सिंधुदुर्ग. आईने सांगितलं 15 मिनिटात आहेत, 10 मिनिटं तर आम्ही इकडे उभेच आहोत, तरी अजून आलो नाही.
बरोबर.
आणि कसं वाटतं आई गावी जाताना गणपतीला तुला?
भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
लय भारी.
हा.
थांबा, इकडे बघा कोण आहे. उतरतो आहे सिंधुदुर्ग स्टेशनला. आलो आहे सिंधुदुर्ग स्टेशनला. रात्रीचे वाजलेत 7:45. बोलल्याप्रमाणे 1 तास 49 मिनिटं गाडी लेट. पप्पा आले आहेत घेण्यासाठी. आता जाऊया. गाडी आणली आहे काकांची. चाकरमाने सगळे चालले आहेत गणपतीसाठी. गाडी कुठे आहे? नवीन लोक सिंधुदुर्ग स्टेशन.
हा, ती 7:30ला मला वाटतं याच्यावर सुटली ना विटीवरून.
होय होय. आतमध्ये गेला, अडकला.
हा, तो काढा तुमच्या.
व्हिडिओ काढते. चार लोक कोणाला, एक कुकर कोणाला, आम्ही चार लोक.
कोण मारले? हो, कसा होता? का तू खरी होता? हा हा, मग तुका सुळसुळला नाही अंगावर? कसा हातरू का?